ग्रामसेवक माने बदली, वादग्रस्त मानेची बदली, भ्रष्टाचारी मानेची बदली.
तालुका देगलूर येथील वादग्रस्त आणि भ्रष्टाचारी ग्रामसेविका माने मॅडम यांना बदली करावं म्हणून कावळगड्डा येथील जनतेतून बिनविरोध निवडून आलेले चार ग्रामपंचायत सदस्य त्या मॅडमला नको म्हणून राजीनामा देतात. एक जनतेतून निवडून आलेले लोकप्रतिनिधी, तरी पण हे प्रशासन, शासन त्या बाईला पुन्हा कावळगड्ड्यालाच देण्याची जिद्द का करतात, कशामुळे करतात, पाणी कुठं मुरतंय हे काही समजायला मार्ग नाही. आज या ठिकाणी कालपासून या ठिकाणी आमरण उपोषण गावातील माजी सरपंच, गावातील आमचे नेते योगेश पाटील, आमचे माजी सरपंच आकाशजी गजले, वाघमारे, अनेक गावातील आमचे शिवसेनेचे अध्यक्ष आमचे जाधवजी, अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी पावसामध्ये उपोषणाला बसले. एक शासन म्हणून, प्रशासन म्हणून त्यांची दखल घेणं गरजेचं होतं, पण अद्यापर्यंत प्रशासनाने या ठिकाणी दखल घेतली नाही, म्हणून या ठिकाणी हे आमरण उपोषण चालू आहे. खरं तर हे तात्काळ ग्रामपंचायत सदस्यांनी राजीनामा दिल्यानंतर, उपोषणाची नोटीस दिल्यानंतर प्रशासनानं तात्काळ पावलं उचलून लगेचा लगेच त्या ग्रामसेवकाची बदली किंवा डेप्युटेशनवर तिला दुसरीकडे पाठवायला पाहिजे होतं. जिद्दीनं पुन्हा कावळगड्डाच येथे रुजू करण्याचं, पदभार स्वीकारण्याचं, पदभार घेण्याचं दबाव, आदेश या ठिकाणी का ग्रामसेवक, गट विकास अधिकारी देतात? पाणी कुठं मुरतंय, कोणता राजकीय दबाव त्या ठिकाणी आहे हे समजायला मार्ग नाही. म्हणून या ठिकाणी या उपोषणस्थळी मी आमचे जिल्हा परिषदचे माजी सदस्य मान्य श्री मलन रेड्डी शापूरकरजी, आमचे शिवसेनेचे शहर प्रमुख संजयजी जोशी साहेब, आमचे सोशल मीडिया तालुका प्रमुख भागवतजी पाटील, आमचे युवा सेनेचे शहर समन्वयक संतोषजी कांबळे, माननीय श्री राजुरेजी, असे अनेक पदाधिकारी या ठिकाणी या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. जर आज या ठिकाणी या उपोषणकर्त्याचा जर या ठिकाणी मार्ग निघाला नाही तर आम्ही उद्या रास्ता रोको आंदोलन आणि पंचायत समितीला ताला ठोको आंदोलन या ठिकाणी करू. पण जोपर्यंत या ग्रामसेवकाची बदली होणार नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही, असं या ठिकाणी गर्भित इशारा तुमच्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी देत आहोत.
2020 इसवी माने मॅडम भ्रष्टाचारी व वादग्रस्त ठरलेले ग्रामसेविका कावळगड्डा येथे रुजू झाले होते. तेव्हापासून त्याचा भ्रष्टाचार चालू आहे. आम्ही 2020पासून लढा देत आहोत. मानेची हे भ्रष्टाचार, मानेचा भ्रष्टाचार आणि ते वादग्रस्त ते गावामध्ये वातावरण तयार करणे, दोन एका गावामध्ये दोन पार्टी तयार करणे.
असे 20 पासून चालू आहे. आम्ही 2023 पर्यंत लढा दिला. नंतर त्यांची तडकाफडकी बदली झाली. बदली झाल्याच्या नंतर दुसरे ग्रामसेवक आले. नंतर एक वर्ष कार्यकाळ संपलं, लगेच मानेची अजून त्या ठिकाणी कावळगड्डा येथे त्यांना रुजू करण्यात आलं. आमचं म्हणणं एवढंच आहे, वादग्रस्त ठरल्यानंतर एवढा भ्रष्टाचार 15 ते 20 लाखाचा भ्रष्टाचार केल्यानंतर त्या मानेची बदली कावळगड्याला का केली? या कारणासाठी आम्ही कालपासून आजचा दुसरा दिवस आहे उपोषणाला बसलो आहोत. आम्हाला हेच कळत नाही की त्यांच्या पाठीशी कोणतं एवढं मोठा पाठबळ आहे. राजकीय वातावरण निर्माण करून ते गावामध्ये ते निर्माण करून गावामध्ये भांडणं लावून मला कावळगड्डा हेच ग्रामपंचायत मला कामासाठी पाहिजे म्हणून त्याचा हट्ट आम्हाला हे काही समजत नाही, म्हणून आम्ही कालपासून जरा इथं उपोषणाला बसलो आहोत.
माझे सरपंच आहो, माझे आई सरपंच खंडू मल्लाजी वाघमारे. मला आमच्या आईचं संपलं तर मला सह्या अंगठ्या घेतले 5 लाख रुपये उचलून काढले. मला नंतर पहिल्यांदा ग्राउंड चांगला मग पता लागला मला, कारण असं काय केलं का धोका दिला. आता ते झाली गलती झाली अशी म्हणली मला, जाऊ दे बायदेव काय म्हणलो मी, सोडून मी काहीच विचार घेतो नाही काही.
इकडे बघा.
बायदेव काय म्हणून सोडून गेलो. तर आजू आजू कावळगड्यालाच काय येते, काय गरज आहे तिची कावळगड्याला यायची? ना काय आज वारंवार काय येते, बघा की आमचं म्हणणं ते असं, आम्ही ना काय ते मॅडम ना काय आम्हाला आम्हाला बीडो साहेबाचं तेच बोलणार, सगळ्याच बोलणार, महेश पल्ला तेच बोलणार.
वारंवार पाणी कुठं मुरते
महेश पल्ला तेवढं ताकद नाही का, तिची बदली करू शकणार का? हा हा हे बोलणं आमचं आहे, महेश पल्ला
ग्रामसेवक मानेची बदली, ग्रामसेवक मानेची बदली.
या.
राजू दादा को राजकारण में लाने का, कौन से भी राजकारण में लेना देना नहीं है.
कोणाला द्या, त्यांना कुठं कुठं म्हणा, यांना द्या, त्यांना द्या, कुठं म्हणा. बदल अजून कशाला दिला? वादी नसते काय आहे? त्याच गावात आहे. जखमावर मीठ चोळल्यासारखं आहे. बरोबर आहे.
समजा 95% तिच्या बाजूने लोकांचं ग्रहीत धरा, कावळगड्डा 95 तिच्या बाजूने आहे, 95 5% विरोध असतील. 5% विरोध असताना एक कर्मचारी त्याच गावात जाण्याची जिद्द का करते? पाणी कुठून मुरलं आहे?
तसं नाही पाटील, वादग्रस्त झाल्यामुळे तिथून काढलेत, अजून तिथं का द्यायचे तिथं?
पुन्हा तुम्ही परवा बदलला होता, बदलून दिला दुसऱ्या कोणाला, दुसऱ्या कोणाला.
तुम्ही द्या की डेप्युटी द्या, कोणाला तरी द्या, कोणाला द्या, दुसऱ्या यांनी कुठं म्हणत हेच द्या, ते द्या, कुठं म्हणत ते नको आहे.
पुन्हा अजून का? त्यांनी काय कोणत्या सोयरीला आणा म्हणणार नाही, सोयराला आणा म्हणणार नाही. कोणाला द्या, हे नको. गावात त्याच्यामुळे जर राजकारण होत असेल, सामाजिक बांधिलकी, सामाजिक वातावरण खराब होत असेल, गावात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होते नाही का? कशाला एक जरी विरोध असला तरी जाऊ नये.
जाऊन बसले. त्याच्यावर बसून काय म्हणाले की ते एक महिना एक महिना एक दिवस नको बोलले तुम्ही, एक महिना ती चिंता घेऊन बसणार. मला अडचण कोणत्या गोष्टीची आहे? तुम्ही चौकशी लावा, चौकशी करा की तुमच्या गोष्टी करा. पण तुम्ही करा ना पहिला, ते बदली करून करा की तुम्ही तिथं.
चौकशी माजी सरपंच इथं वाघमारे आहे.
हा, एक महिना राहू द्या म्हणून सांगायला.
यांची आई असताना भ्रष्टाचार, त्यांनी असताना भ्रष्टाचार.
पाटील साहेब, हे जे लोकांचं आहे ना, हे राजकारणी चालवलं, हे गरीबाला परेशानी करलं. तुम्हाला सांगतो आहे का, हे राजकारणी करून आहे, आम्हाला माहीत आहे का बाई गेली ते अजून का म्हणले तुम्ही हे राहू द्या बाई. आम्ही काय म्हणल्या, दुसरं वाट पाठवून द्या. आम्ही काय म्हणल्या, हेच बाई काय येते.
दोघांनाही आपण नोटीस दिले, ती चार्ज घेणार आहे घेणार आहे.
आम्ही आमका साहेब अजून
त्यांच्यानंतर आम्ही बदलला होता, शिंदेला दिला होता, त्या बाईला चार्ज शिंदेलाही दिले.
शिंदे साहेबाला द्या, होय की नाही?
अजून त्या शिंदेला द्यायला होतं ना.
आम्हाला काय आहे म्हणले, हा यायला द्यायला
शिंदेला द्या, दुसऱ्या कोणाला द्या,
चर्चा करू.
कोणलाही द्या,
द्या, ती बाई नको आहे.
आमचं म्हणणं ते आहे.
गावात काय त्या बाईमुळं गावात वातावरण खराब झालं, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला, जातीवाद निर्माण झाला,
आता बोललोय असं बोललो
बरं, तर तेही जाऊन तिथे आपल्याला झालं की नाही तिथं.
राजकारण त्या गावात म्हणजे साहेब त्या गावामध्ये राजकारण करता बिनविरोध ग्रामपंचायत निवडून आलेली आहे. ह्या बाईनं तिथं गावात जाऊन राजकारण सुरू केलं.
राजकारण करणे कसं करावं
त्या गावानं बिनविरोध राजकारण नको म्हणून बिनविरोध ग्रामपंचायत निवडून दिली, तिथं जाऊन हे बाई राजकारण करते, जातीवादपणा करते.
क्या क्या करना पड़ रहा है गवर्नमेंट के।
कसं
भ्रष्टाचार तर हा गौण मार्ग झालाय, त्याला आता राजकीय राजयोग मिळालेला आहे भ्रष्टाचाराला. पण गावात जाऊन आपण कशाला राजकारण करायचं, कशाला जातीवाद करायचं, नको म्हणताना कशाला बळजबरी जायचं?
तुम्हाला साहेब आम्ही काय म्हणा बाय माणसाला बोलाय ना साहेब, बोलाय ना का?
बरोबर, पण यांची अडचण काय हे सांगणार तुम्ही. यांनी कशामुळे बदली करणार हे सांगणार घेते.
बोला तर तीव्रता वाढणार आहे बघा.